अगं का तिच्या मागं लागतं? त्या आजीची केस वरती. अगं अगं, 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 अगं. बाहेर ये लवकर, पटकन बाहेर ये, मी तुला आज मारणार आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. सकाळचे वाजले आहे 9 आणि इकडे आले आहे सगळा भाजीपाला. आज सकाळी सकाळी गेली होती बाजारात, भाजीपाला घेऊन आले दोघं जण जाऊन. आणि इकडे रडायचं काम चालू आहे. रडा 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 रडा, सकाळी सकाळी रडा. कोणा कोणाच्या घरी सकाळी सकाळी पोरं असे करतात, झोपेतनं उठल्या उठल्या रडती. आज ती म्हणतीये की मला हे काकडी कापून दे, आणि सकाळी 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 हे खायचं तिला काकडी.
लाओ लाडो लाओ, चलो मैं काट के देती हूँ.
काय काय चाकू पाहिजे?
मी कापून देते आण. लाडो, मी कापून देते, आण बेटा.
चाकूनी काय करायचं? काय करायचं चाकूनी? दे गाय चाकू तिला. अरे बाप रे, देखो, अरे बाप रे.
अरे बापरे.
दादा नाही.
चल देते कापून, दे मम्मी कापून देईन, दे मम्मी कापून देईन. हा दे दे ना, मम्मी कापून देईन. तर बस शेठ पण आले आहे, शेठची आंघोळ झाली आहे आज सकाळी सकाळी लवकर. तू पण गेलता बाजारात? हे पण दोघं जण गेले होते ना बाजारात.
सगळे बाजारातले म्हणतात जोडीनेच फिरता म्हणे. आता कोणाला दुसऱ्यांना घेऊन फिरू.
बाजारात सगळे म्हणतात तुम्ही मस्त जोडीने फिरता म्हणे रोज रोज. अगं का तिच्या मागं लागतं? त्या आजीची केस वरती. अगं अगं, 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 अगं. ए येडी येडी का तू? कशाला आजीला त्रास देते? एवढे एवढे केस त्या आजीचे ते पण निघून जायचे. नको हा, नको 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 नको. मार गाय तिला, मार मार तिला, मार. हा वर वरड वरड, मार तिला. अय्या, आजीला मारती, आजीला मारती, आजीला मारती. सॉरी बोल, सॉरी बोल आजीला, सॉरी बोल. चल पटकन सॉरी बोल आजीला, पटकन सॉरी बोल, पटकन सॉरी बोल आजीला, सॉरी बोल. कट्टी कट्टी. आता काय, आता आजीचं काय खरं नाही, आजीचं काय खरं नाही, आता आजीचं काय खरं नाही. आई गेली तो आता कामातून, कट्टी घेतली. सोड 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 सोड. नको नको.
आता मागाशी बघा आता हे बघा कोंबडे, हे बघा. ऐ! <laughs> तू बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये लवकर, पटकन बाहेर ये. मी तुला आज मारणार आहे, पटकन बाहेर ये. आता तुला मारणार आहे मी, ये बाहेर पटकन, चल. पकडीला, पकड, पकडीला, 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 पकड, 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 पकड. लाडू संग कट्टी घ्या सगळ्यांनी, लाडू संग कट्टी घ्या सगळ्यांनी, कमेंट करा आणि कट्टी घ्या. थू थू, पागल आहे का, पागल आहे, मारू का हिला? आ! आता खरंच, आता खरंच मारणार आहे आता मी, खरंच तुला मार, माझे केस वाढले ना, तुला खरंच मारणार मी आता तुला. आता बघ व्हिडिओ पण बनवणार आणि ही व्हिडिओ दाखवणार आहे, हिला मारणार मी आता. आता व्हिडिओ पण बनवणार, आता मार, आता बघा. मारशील, मारशील, मारशील आम्हाला, मारशील आजीला, मला मारशील, मारशील, मारशील. तर आज आहे बुधवार आणि आज मी जाणार आहे माझ्या मुलाला भेटायला, कारण की त्यांनी मला बोलवलं आहे भेटायला. त्यांनी निरोप दिला. एकाचे पालक आहे, त्याच्या मित्राचीच आई आहे ती, तिच्या मुलाला भेटायला गेली ती. त्यांचा मला फोन आला होता की तू मला भेटायला बोलवलं आहे. कधी? सोमवारी आलता, पण ॲक्च्युली सोमवारी मी काही गेलेच नाही, कारण की खूप ऊन होतं, मला बरं नव्हतं वाटत. आणि काल तर काय भेटायचा वार नव्हता, त्याच्यामुळे मी आज जाणार आहे त्याला भेटायला. आणि आता बघू तो काय बोलतो, त्यांनी मला का भेटायला बोलवलं का नाही, तर बघू मी आज याच व्हिडिओमध्ये त्याला भेटून आल्यानंतर मी तुम्हाला सांगल. ठीक आहे. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे, हे बघा. आणि आज बुधवार आहे, तर आज बनवले आहे चिकन आणि इकडे बनवत आहे चिकनचा भात, व्हाईट पुलाव. त्या दिवशी तुम्हाला दाखवला ना व्हिडिओमध्ये, तोच व्हाईट पुलाव बनवत आहे आज इकडे, कारण की आज आम्हाला एकाला टिफिन द्यायचा आहे नातेवाईकांना, त्याच्यामुळे आज आम्ही स्पेशल जेवण बनवलं आहे. चला, हनुमान जयंतीचा स्वयंपाक चालू आहे आणि आज इथे जेवण आहे. हे बघा, स्वयंपाक तयार व्हायचा आहे. आम्ही अगोदरच जेवायला येऊन बसलो. त्याचं कारण तुम्हाला सांगू का काय आहे? काय कारण आहे सांग?
नको बाई. घरी स्वयंपाकच नाही केला.
जेवण संध्याकाळी आहे, आम्ही आत्ताच येऊन बसलो. बघा स्वयंपाक करतात ते सगळे. बघा, बघितलं का मावशी स्वयंपाक करताय. बघा पातेले मोठे मोठे तिकडे स्वयंपाक चालू आहे. आम्ही आत्ताच येऊन बसलो. का बरं सांगते तुम्हाला नंतर.
का आलो ना, ॲक्च्युली काय झालं, इथं पोलीस स्टेशन आहे समोर.
मावशी कसली भाजी करणार आहे?
मी आलते माझ्या मुलाला भेटायला, तर भेटायला आले तर मला ऊन लागलं खूप बाहेर, ते मला चक्कर आली म्हणून आम्ही इथं थोडा वेळ बाहेर थांबलो.
कसली भाजी?
इथं सावलीत एका मावशीच्याकडं पाणी पिलं, पाणी पिलं आणि इथं बसलो आम्ही. म्हटलं तुला, तिला म्हटलं 10 मिनटं थांब, मला कसतरी होते, पाणी वगैरे पिऊन मग निघू म्हटलं आपण घरी. म्हणून आम्ही इथं थांबलो. इथं स्वयंपाक चालू आहे म्हणून व्हिडिओ दाखवला तुम्हाला. हे बघा, इथं चालू आहे संध्याकाळी जेवण आहे हनुमान जयंतीचं.
कढी भात लापशी, आमटी भात लापशी.
काय आमटी भात, आमटी भात आणि लापशी. संध्याकाळी येऊ आम्ही जेवायला, मला लय आवडतं असं जेवण. <laughs> येऊ संध्याकाळी परत जेवायला.
आमटी लई भारी राहते.
येशील का तू?
हा येईल ना मग.
<laughs>
<laughs> येईल ना, आपल्याला काय आयतं मायतं मिळालं ना, कंटाळा आला आता खाऊन खाऊन स्वतःच्या हातचा.
स्वतः रोज रोज करून करून कंटाळा आला. ती म्हणती संध्याकाळी इकडे जेवायला येऊ आपण. म्हणते येऊ आपण दोघी जण येऊ. <laughs> चला निघाल जेवायला, जेवायला निघालो.
हा चला.
घरी स्वयंपाक नाही केला हिने.
आयो.
हा करा कट, कट करा.
हिने स्वयंपाक नाही केला घरी, आम्ही जेवायला चाललो. घरी स्वयंपाक नाही केला.
ठिकाण होते पण जेवण आज आहे. घरी स्वयंपाक नाही केला.
दोन ठिकाणी जेवण आहे, जिकडे चांगलं असेल ना तिकडे आम्ही जाणार आहे.
एका ठिकाणी मालच्या, एका ठिकाणी फक्त लापशी.
एका ठिकाणी मालचा आहे.
एका ठिकाणी फक्त लापशी.
ए मग लापसी खायला जाऊ ना, लापसी आवडते मला.
नाही नाही नाही, मालच्या, मालच्या खाऊ आपण मालच्या.
मग ऐक ना, एक इकडं पण थोडंसं खाऊ आणि तिकडं पण थोडंसं खाऊ.
चालेल चालेल, नक्की.
दोन ठिकाणी खावा थोडं थोडं.
हा हा, दोन्हीकडे पण खाऊ.
आता आम्ही पोहोचलो आहे इथे जेवायला, पण जागा नाही आम्हाला. आता बघू कुठे जागा कधी भेटती. तर हे बघा तिकडे हनुमान जयंती मंदिर आहे आणि आता आरती चालू आहे मंदिरामध्ये. खूप छान पद्धतीने अरेंजमेंट केलेली आहे, टेबल खुर्ची वगैरे. हे बघा, हे बघा, खूप छान पद्धतीने अरेंजमेंट केली आहे. स्वच्छताही खूप आहे. आणि इकडे चालू आहे आरती. की आम्हाला मला ना असं बाहेर जेवायला लई मज्जा वाटते. रोज घरात काय तेच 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 तेच, म्हणून थोडंसं बाहेर छान वाटतं.
अयो.
आणि आज हनुमान जयंती आहे ना, प्रसाद खाल्लंच पाहिजे आपल्या हनुमान जयंतीचा, हो की नाही? लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. <laughs> हे बघा एवढी गर्दी आहे, आम्ही थांबलो आहे जेवायला, पण आम्ही जेवण करूनच जाणार.
लाईक करायला एक नंबर आहे.
हा <laughs> हे बघा आम्ही बसलो आहे जेवायला सगळे. हे बघा प्रणय बसला आहे, मामी पण आहे. हे बघा इकडे पण आहे बघा. हे बघा आम्ही बसलो आहे जेवायला. ते मठ्ठा आहे.
आणि हे बघा भात आहे, हे मालचे आहे आणि अजून एक भाजी. हे बघा मटकीची भाजी आली आहे, भात आहे, मालचे आहे आणि ताक. तर आमचे जेवण झाले आहे, खूप छान जेवण होतं आणि अरेंजमेंट खूपच छान केलेली आहे.
कुठं बाहेर?
तर जेवण झालं आहे, खूप छान मठ्ठा पिला आहे, खूप छान गारगार वाटलं. तर हे बघा खूप गर्दी झालेली आहे आता. हे बघा बायका थांबल्या आहेत तिथे जेवणासाठी, खूप गर्दी आहे. हे बघा खूपच गर्दी आहे. लवकर लवकर चल, घरी जाऊन नवऱ्याला स्वयंपाक करायचा आहे.
नाही नाही, नवरा पण बाहेरून जेवण करून येणार आहे.
असं आहे का?
हा, म्हणून निवांत आहे.
अच्छा प्लॅन जा. <laughs> तेच मी म्हटलं घरी नवऱ्याला स्वयंपाक करायचा आहे, लवकर लवकर चल. आम्ही आलो जेवण करून सगळे, आता घरी चाललो आता. आणि हे बघा मालचे घेतले आईसाठी तिथं. हे बघा आई आलेली ना जेवायला, तर आईसाठी घेतले आम्ही मालचे. तर चला हे बघा सगळे चाललो आता. बघा तू रडती, तिला सोडून गेलते मी. हा बाळा काय झालं बाळा?
ठेवली नाही आता काय डोक्यावर बसू का?
तू का लहान आहे का चक्कर मारायला?
इकडे बस ना पुढे, ये. ये पुढं मागं सर.
ये पुढे ये पुढे.
तो म्हणतो हिला पण म्हणतोय तू पण बस, हिला हिला म्हणतोय तू पण बस.
बसतील ते तिथं पुढं.
मला मी पहिले बसून घेतलं.
ते पण किती असं रे? उतर.
बायको बसली, बायकोची मैत्रीण आहे त्याच्या बायकोची, बायकोच्या मैत्रिणी म्हणतो तू पण बस.
जागाच नाही ठेवली मैत्रिणींनी मला.
जाय
बैस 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 बैस.
तू बस, ए तू नको बस, हिला बसू दे का त्याच्या माग. तर झाला आता खूप हसी मजाक आणि तुम्ही पण खूप हसला असेलच व्हिडिओ बघून. तर आता मी आज दुपारी तुम्हाला सांगितलंच की मी मुलाला भेटणार आहे, त्याला भेटले मी, तो ठीक आहे. त्याला फक्त पायाला वगैरे ना रेड रेड कलरचं असं पुरळ आली, पुरळ उन्हामुळं गरम होतं ना आतमध्ये, तर त्याला पूर्ण पायाला जो बोला मम्मी की मला ना तू कॅन्डिड पावडर वगैरे मला तू आणि डॉक्टरांशी बोलणं करून मला तू गोळ्या वगैरे आणून दे, कारण की माझ्या पायाला पूर्ण मच्छर वगैरे पण आहे ना, तर ते चावले आहेत पायाला आणि पुरळ पण आलेली पायाला. म्हटलं ठीक आहे, मी येताना पुढच्या वेळेस घेऊन येईन. आणि आता मी काही इथे जास्त दिवस थांबणार नाही आहे, कारण की आता तो कधी येतो आहे त्याचं प्रोसेस माझा भाऊ म्हटला मी आहे तू जा, तर मी आता माझ्या घरी जात आहे, ठीक आहे. आणि कसं आहे ना, लाडू पण खूप आजारी पडती आहे आणि वातावरण खूप गरम झालेलं असल्यामुळे ना आता त्रास व्हायला लागला. आता खूपच दिवस झाले तर मला जावं लागणार आहे. तर आता मी पण निघणार आहे. तुम्हाला मी सगळ्या गोष्टी शेअर करेलच तुमच्यासोबत. मी जाताना येताना सगळे व्हिडिओ मी टाकतेच. मी जेव्हा निघल तेव्हा सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता बघूया निघताना काय होतं काय नाही. निघताना तर माझ्या भावाची पोरं इतकी रडणार आहे ना, ते मला सोडतच नाही माझ्या भावाची मुलं.
ते मला अजिबात जाऊन द्यायला तयार नाही पोरं. ते पोरं म्हणतात बा तू आम्ही तुझ्या मागंच येऊ, तर आता माणसं पण तिकीट काढ असं बोलतात ते पोरं. तर आता मी निघणार आहे, तर 1-2 दिवसात तर मी जाणार आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला बाकी गोष्टी तुमच्यासोबत मी सगळे व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करेल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर व्हिडिओ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर पण करा. ठीक आहे, बाय बाय.